अडीच वर्षाच्या चिमुकलीवर 80 वर्षाच्या वयोवृद्धानं अत्याचार केल्याची संतापजनक घटना धुळ्यातील विश्वकर्मा नगर या ठिकाणी घडली आहे. घडलेल्या घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी तात्काळ पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचत 80 वर्षाच्या रेहमान पिंजारी या वयोवृद्ध आरोपीला ताब्यात घेत चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. घडलेल्या घटनेमुळे शहरात संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास चाळीसगाव रोड पोलीस करत आहेत. सोमवारी दुपारच्या सुमारास 2.5 वर्षाची चिमुकली दुकानात जात असताना या वयोवृद्ध आरोपीनं तिला घरात ओढत तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. परिसरातील नागरिकांनी या घटनेची माहिती मिळताच डायल 112ला माहिती दिली. त्यानंतर चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत या लिंगपिसाट वयोवृद्ध आरोपीला ताब्यात घेत गजाआड केलं.
काल 3 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 4 वाजेच्या दरम्यान 112ला कॉल आला होता. 112ला कॉल आला होता. आपल्या इथे एक एरिया आहे विश्वकर्मा नगर, खैरुन्निसा मस्जिद आहे त्याच्या बाजूला, त्या ठिकाणी एका लहान मुलीला, चिमुरडीला आहे, 2.5 ते 2.75 वर्षाची मुलगी आहे, तिच्यावर अत्याचार करत असल्याबद्दल आम्हाला तक्रार आली होती. तात्काळ आमचे पोलीस लोक तिथे गेले आणि त्यांनी तिथे जमावातून त्यातला जो 80 वर्षाचा म्हातारा होता, वयस्क इसम आहे, रेहमान पिंजारी म्हणून आहे, त्याला मी ताब्यात घेतलं. आणि त्यानंतर तिथे त्या चिमुरडीच्या आईकडून आम्हाला समजलं की ह्याने ती दुकानात जात असताना त्याने तिला घरात घेतलं आणि थोडासा अतिप्रसंग करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. तिथे त्याला रंगेहात लोकांनी पकडलं. याच्यामध्ये 4 असे साक्षीदार आहेत ज्यांनी प्रत्यक्ष बघितलेलं आहे. त्यानंतर पोलिसांना बोलून आम्ही त्याचा गुन्हा नोंद केलेला आहे. त्यामध्ये पोक्सो अंतर्गत गुन्हा नोंद केलेला आहे आणि BNS 75(1)(1) प्रमाणे गुन्हा नोंद केलेला आहे. यातला जो आरोपी आहे त्याला आम्ही अटक केलेला आहे. यातलं मुख्य म्हणजे त्यातली जी मुख्य साक्षीदार आहे ही ह्या आरोपीची जी मुलगी आहे तिच्यावर सुद्धा 5 दिवसापूर्वी त्यांनी असंच अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला होता, पण नातेवाईकाच्या दबावामुळे तिने तक्रार दाखल केली नव्हती. आणि त्या गल्लीतल्या काही लोकांचं असं मत आहे की यापूर्वी त्यांनी असे काही प्रयत्न केलेले आहेत, पण सामाजिक दबावामुळे कोणी तक्रारीला आपल्याकडे आलं नव्हतं. ह्या सर्व गोष्टी त्याच्या आम्ही त्याची साक्षीदारांची जाबजबाब घेतलेली आहे आणि फार लवकर 1-2 दिवसामध्येच आम्ही ह्या गुन्ह्यामध्ये दोषारोप टाकून सदर प्रकारामध्ये हे प्रकरण कसं न्यायप्रविष्ट होऊन ह्या प्रकरणात लवकरात लवकर निकाल लागून आरोपीला शिक्षा कशी होईल याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
दरम्यान या लिंगपिसाट वयोवृद्धानं याआधी देखील स्वतःच्या मुलीसह इतरांवर देखील अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला असल्याची माहिती समोर आली आहे. घडलेल्या घटनेमुळे एकच खळबळ उडाली असून पुन्हा एकदा महिला सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. Bureau report, Lumbini news, Dhule.